कॅप्टन डॉ राजेंद्र राजपूत व प्राध्यापक डॉ योगेश तायडे यांना करिअर कट्टा अंतर्गत उत्कृष्ट समन्वयक पुरस्कार प्रदान. फैजपूर येथील तापी परिसर विद्यामंडळ संचलित धनाजी नाना महाविद्यालयात महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्रशिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असणाऱ्या करिअर कट्ट्याचे समन्वयक कॅप्टन डॉ राजेंद्र राजपूत आणि प्राध्यापक डॉ योगेश तायडे यांना तालुकास्तरीय उत्कृष्ट समन्वयक पुरस्कार प्राचार्य डॉ अशोक राणे यांच्या शुभ हस्ते आणि महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्रशिक्षण विभाग व महाराष्ट्र राज्य तंत्रज्ञान सहायता केंद्राचे अध्यक्ष यशवंत शितोळे, जळगाव जिल्हा प्राचार्य प्रवर्तक डॉ संजय भारंबे, नंदुरबार जिल्हा प्राचार्य प्रवर्तक डॉ महेंद्र रघुवंशी, विशेष अतिथी प्राध्यापक राजमोहन परदेशी कर्नाटक, प्राध्यापक डॉ जयेंद्र लेकुरवाडे, संचालक विद्यार्थी विकास विभाग, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव, प्राध्यापक डॉ सचिन नांद्रे, संचालक राष्ट्रीय सेवा योजना विभाग, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांच्या प्रमुख उपस्थितीत मुळजी जेठा महाविद्यालय जळगाव या ठिकाणी आयोजित सोहळ्यात करण्यात आला. या ठिकाणी मुंबई येथील सोहळ्यात महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ राजेंद्र बी वाघुळदे यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट प्राचार्य पुरस्कार व धनाजी नाना महाविद्यालय फैजपूरला कॉलेज विथ एक्सलन्स या पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले. या यशाबद्दल तापी परिसर विद्यामंडळाचे अध्यक्ष शिरीषदादा चौधरी, उपाध्यक्ष प्राध्यापक डॉ एस के चौधरी, उपाध्यक्ष मिलिंद वाघुळदे, चेअरमन लीलाधर चौधरी, व्हाईस चेअरमन प्राध्यापक के आर चौधरी, सचिव प्राध्यापक एम टी फिरके, सहसचिव प्राध्यापक एन ए भंगाळे, व्यवस्थापन मंडळ सदस्य माजी प्राचार्य डॉ जी पी पाटील, संजय काशीनाथ चौधरी यांच्यासहित संस्थेचे सर्व पदाधिकारी, नियामक मंडळ सदस्य यांनी प्राचार्य महोदयांचे अभिनंदन केले आणि पुढील काळासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या पुरस्कारामुळे येणाऱ्या काळात महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी करिअर कट्टा अंतर्गत I S आपल्या भेटीला, उद्योजक आपल्या भेटीला व कौशल्य विकास कार्यक्रमांचे आयोजन करून महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना करिअरच्या विविध संधी उपलब्ध करून दिल्या जातील, असे मत कॅप्टन डॉ राजेंद्र राजपूत व प्राध्यापक डॉ योगेश तायडे यांनी व्यक्त केले. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.